रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे रूळ क्रॉस करू नये असं वारंवार आवाहन करूनही काही प्रवासी हे रूळ ओलांडून पलीकडे जातात. याच दरम्यान एक दुर्घटना होता होता टळलेली आहे. रेल्वे रुळावर एक्सप्रेस थांबली असताना त्यातून प्रवासी उतरले आणि रूळ क्रॉस करून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जात असताना समोरून भरधाव एक्सप्रेस आली. ही धक्कादायक घटना जळगाव रेल्वे स्था-, रेल्वे स्थानकावरती घडलेली आहे. आता संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ट्रेन थांबल्यानंतर प्लॅटफॉर्म सोडून दुसऱ्या बाजूला दोन चिमुकल्यांसह काही प्रवासी रुळाच्या बाजूला असलेल्या छोट्या गॅपमध्ये उतरले. त्यानंतर रेल्वे रूळ क्रॉसिंग करून प्लॅटफॉर्मवर जाण्याचा प्रयत्न करत असतानाच दुसरी एक्सप्रेस आली. एक सेकंद जरी पुढे मागे झाला असता तर कुटुंबातील सदस्याचं काय झालं असतं याचा विचारही करून अंगावर काटा येतो. ही संपूर्ण घटना स्थानिकांनी कॅमेऱ्यात कैद केली आहे. दरम्यान दोन प्रवासी दोन गाड्यांच्या मध्ये रुळाच्या बाजूला अडकले होते. रेल्वे सुरक्षा दलाच्या जवान त्यांना ओरडत असल्याचे या व्हिडिओमध्ये दिसतंय. दरम्यान दोन्ही बाजूनं धावत्या रेल्वे रुळाच्या मधोमध आहेत आणि त्या जागी प्रवासी बसून राहिले, त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. एका गाडीतून उतरल्यानंतर रेल्वे क्रॉस करण्याचा प्रयत्न करत असताना दुसरी गाडी आल्यामुळे प्रवाशांना त्यांच्या मुलांना ज्या गाडीतून उतरवलं त्या गाडीत पुन्हा चढवलं, तर दोन महिला व पुरुष हे दोन्हीही रुळाच्या मधोमध बसून राहिले. या घटनेत सुदैवानं कोणत्याही प्रवाशाला कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाहीये. दोन्हीही गाड्या गेल्यानंतर प्रवाशांना प्लॅटफॉर्मवर आणण्यात आलं, तसंच त्यांचं साहित्य सुद्धा प्लॅटफॉर्मवर देण्यात आलेलं आहे. रेल्वे प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी प्रवासी शॉर्टकट वापरतात, मात्र शॉर्टकट त्यांच्या जीवावर बेतू शकतात. त्यासाठी रेल्वे सुरक्षा दलाच्या जवानांनी याकडे लक्ष देण्याची गरज असून रेल्वे रूळ पार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी देखील होत आहे.